ऑलम्पिक कुस्तीपटू खाशाबा जाधव यांची जयंती क्रीडा स्पर्धेनं साजरी. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील बापू मिया सिराजुद्दीन पटेल कला वाणिज्य विद्यालय महाविद्यालय येथे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सलीम पटेल, सहसचिव रब्बानी देशमुख, उपाध्यक्ष प्राध्यापक कयूम पटेल, संचालक सिराजुद्दीन पटेल यांच्या मार्गदर्शनानं ऑलिम्पिक कुस्तीपटू खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस रस्सीखेच हा खेळ खेळून साजरा करण्यात आला. 15 जानेवारी रोजी महाराष्ट्र शासनानं राज्य क्रीडा दिवस म्हणून घोषित केला. त्याच निमित्तानं हा दिवस महाविद्यालयामध्ये रस्सीखेच हा खेळ खेळून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कुस्तीपटू खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक MB Ingale यांनी माहिती सांगितली. BS Patel शैक्षणिक संकुलातील विद्यार्थ्यांच्या विविध टीमकडून रस्सीखेच हा खेळ दिवसभर खेळण्यात आला. या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर FT Shaikh, हायस्कूलचे मुख्याध्यापक अजित तडवी, सिंधू राऊत, अमोल दळवी, सय्यद पठाण आणि सावरकर सर होते. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक doctor Babarao Sangle, doctor Noor Mohammed, doctor Azharuddin Kazi, doctor Shakeel Khan, प्राध्यापक मोहम्मद शोयब, डॉक्टर चेतन पलन, डॉक्टर निखिल अग्रवाल, डॉक्टर आनंद जाधव, प्राध्यापक मनोहर जांभळे, प्राध्यापक नितीन आसोले, प्राध्यापक प्राजक्ता बाठे, प्राध्यापक दीपाली शिरसाट, प्राध्यापक सय्यद जोया, प्राध्यापक रुपाली आंबेकर, प्राध्यापक राजू दाभाडे, प्राध्यापक विकास इसोकार, प्राध्यापक हिसल, प्राध्यापक मोहम्मद रिजवान, अमोल वानखडे, गजानन इंगळे, डॉक्टर गजानन भोपळे, शेख अफरोज, विशाल दाणे, परेश अवचार, अमोल देवकर, सागर बहादरे, वैभव ताठे आणि विद्यार्थी प्रतिनिधी मंगेश पांडे, इतर सर्व प्राध्यापक कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.